राजकारणात कोण कधी कुणामुळे अडचणीत येईल याचा काही नेम नसतो. महाराष्ट्रात याची अनेक उदाहरणं आहेत. सध्याचे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे देखील त्याचंच उदाहरण म्हणता येईल. आता अशाच एका महिला सरपंचामुळे थेट राज्याचे मुख्यमंत्रीच अडचणीत आले आहेत. lovely khatun ही महिला सरपंच सध्या देशभरात चर्चेत आहे. lovely khatun या एका गावच्या सरपंच आहेत, पण त्यांच्या नागरिकत्वाचा मुद्दा चर्चेत आलाय. मालदा जिल्ह्यातील तृणमूल काँग्रेसच्या नेतृत्वाखालील रशिदाबाग ग्रामपंचायतीच्या सरपंच असलेल्या lovely khatun या मूळच्या बांगलादेशी असल्याचं सांगितलं जात आहे. त्या अनिवासी बांगलादेशी असून त्यांनी पासपोर्टशिवाय बेकायदेशीरपणे भारतात घुसखोरी केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यांचं मूळ नाव हे नाजिया शेख असल्याचं देखील सांगितलं जात आहे. हे प्रकरण रेहाना नावाच्या महिलेने उघडकीस आणलं. दोन हजार बावीसमध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत lovely khatun या जिंकल्या होत्या, तर रेहाना यांना पराभूत व्हावं लागलं होतं. त्यानंतर रेहाना सुलतान यांनी दोन हजार चोवीस साली कोलकात्यामधील उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल केली होती. त्यावेळी रेहाना सुलताना यांच्या वकिलांनी त्यांची बाजू मांडताना आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन आणि स्थानिक प्रशासनाकडे या संदर्भात तक्रार केली, मात्र कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे आम्ही दोन हजार चोवीसमध्ये कोलकाता उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली असं सांगितलं. आपण ओबीसी असल्याचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र अशा सर्वच कागदपत्रांमध्ये lovely khatun यांनी फेरफार केल्याचा आरोपही रेहाना यांच्या वकिलांनी केलाय. स्थानिकांकडून असंही कळलं की khatun या एका शेजारच्या गावात गेल्या होत्या आणि त्यांनी एका स्थानिकाला आपणच lovely khatun यांचे वडील असल्याचं सांगण्यास सांगितल्याचा दावाही रेहाना यांच्या वकिलांनी केला आहे. lovely khatun यांच्या वडिलांचं नाव शेख मुस्तफा नाही तर जमील विश्वास आहे. राष्ट्रीय लोकसंख्या नोंदणी म्हणजेच एन सी आरमध्ये शेख मुस्तफा यांच्या कुटुंबामध्ये lovely यांचा उल्लेख नाही हे सुद्धा रेहाना यांच्या वकिलाने कोर्टासमोर सांगितलं. रेहाना सुलताना यांनी तृणमूल काँग्रेसच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती, तर त्यावेळेस lovely khatun या काँग्रेस आणि डाव्या पक्षाकडून उमेदवार म्हणून निवडणूक लढवत होत्या आणि त्या जिंकल्या. मात्र निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी दोन महिन्यातच तृणमूल काँग्रेसमध्ये प्रवेश केला अशी माहिती समोर येते. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी lovely khatun यांच्यावर कोणतीही कारवाई न केल्यामुळे त्यांना राजकीय वरदहस्त असल्याचं देखील चर्चा रंगली. त्यातूनच सत्ताधारी तृणमूल काँग्रेसवर टीका होते. मुख्यमंत्री mamta banerjee यांच्यावरही एका बांगलादेशी महिलेला संरक्षण दिल्याचा आरोपही होताना दिसत आहे. आता हे प्रकरण आणखीन किती समोर जातं आणि मुख्यमंत्री mamta banerjee अडचणीत येतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या प्रकरणाविषयी तुमचं मत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.